स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सणाला, एकच मागणं दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. तुळजापूर तालुक्यातील आलियाबाद ग्रामपंचायतीचा चेहरा मोहरा बदलून आदर्श गाव निर्मितीसाठी सतत झटणारे, आलियाबाद ग्रामस्थांच्या व धाराशिव जिल्ह्यातील तमाम जनतेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे विकासरत्न, तुळजापूर तालुक्यासह धाराशिव जिल्ह्यातील व जळकोट जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करणारे, धाराशिव जिल्ह्यातील बंजारा तांड्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शासकीय योजनेचा लाभ मिळवून देणारे, गोरगरीब जनतेचे कैवारी, शेतकऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक करणारे, तुळजापूर पंचायत समितीचे माजी सभापती तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, युवा नेते माननीय श्री प्रकाश मोतीराम चव्हाण साहेब यांच्याकडून तमाम जनतेस दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय श्री प्रकाश मोतीराम चव्हाण साहेब, तुळजापूर पंचायत समितीचे माजी सभापती तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य.